एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी, जय भवानी जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
भवानी
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी.
भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय जवान
जय हो. जय किसान. संघर्ष योद्धा मनोज दादा जरांगे पाटील.
सावळीविहीर येथे मराठा आरक्षण मागणी मान्य झाल्याने मनोज जरांगे पाटील व राधाकृष्ण विखे पाटील यांच्या जयघोषाने पेढे वाटून फटाक्याच्या आतिषबाजीत आनंद उत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा आंदोलनाचे नेतृत्व करणारे श्री मनोज जरांगे पाटील आणि त्यांना अतिशय कुशल आणि कसब व आपल्या आजपर्यंत केलेल्या कार्याचा संपूर्ण अनुभवाचा योग्य तो अभ्यासपूर्वक निर्णय घेऊन नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपल्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला सार्थ असा अभिमान वाटेल असा मसुदा मराठा आंदोलकांचे नेते मनोज जरांगे पाटील यांचे पुढे मोठ्या धैर्याने व धाडसाने सादर केला. त्यामुळे विखे पाटील परिवाराचे नाव महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतीय जनता पार्टी व महायुतीचे सरकारमध्ये आणि सर्वसामान्य मराठी माणसांमध्ये एक उच्च असे मानाचे स्थान प्राप्त झाले आहे, असे मत श्री बाळासाहेब जपे पाटील, अखिल भारतीय सरपंच परिषद महासंघ महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष यांनी व्यक्त केले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्या पाच दिवसापासून आणि आतापर्यंत जवळपास चोपन्न मराठी माणसांसाठी आणि मराठी माणसांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन करणारे महाराष्ट्राच्या मराठी माणसाच्या मनातले नेते माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आज मोठा ऐतिहासिक आणि सुवर्णाचा क्षण आहे. आज महाराष्ट्राच्या उपसमितीचे अध्यक्ष माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी त्यांच्या संपूर्ण राजकीय कारकिर्दीचे आणि कौशल्याचे कसबाचे योग्य असे नियोजन करून अतिशय उत्कृष्ट असा मसुदा माननीय जरांगे पाटला पुढे ठेवला आणि जरांगे पाटलांनी संपूर्ण मसुदा वाचून घेतला आणि संपूर्ण आपल्या जेवढे आंदोलनकर्ते आझाद मैदानावर होते मुंबईला, या संपूर्ण आंदोलनकर्त्यासमोर प्रत्येक आंदोलन प्रत्येक नियमाचा मोठ्या या उत्स्फूर्तपणे ते वाचून लोकांसमोर प्रत्येक त्याचा नियम सगळ्या समजून घेतला, समजून सांगितला आणि काही एक दोन मुद्दे किरकोळ वगळता जवळपास मराठा आंदोलनाच्या संपूर्ण मागण्या मान्य झालेल्या आहे. आणि म्हणून या ठिकाणी मराठी माणसांचा मोठा ऐतिहासिक विजय असा झालेला आहे. आणि या या निमित्ताने आमच्या सावळीविहीर बुद्रुक गावाच्या वतीनं, संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी या निर्णयाचं कौतुक करण्यासाठी आणि या विजयाचं साक्षीदार होण्यासाठी संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीनं मनोज जरांगे पाटलांचं आणि त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राचे नेते आणि अहमदनगर जिल्ह्याचे भूमिपुत्र जलसंपदा खात्याचे मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचं जे कौश कसब वापरलं, जे कौशल्य वापरलं, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून आज आम्ही या निर्णयाचं सर्व गावातील नागरिकांच्या वतीनं या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करणार आहोत. पेढे वाटून एकमेकाचे एकमेकाला पेढे भरवणार आहोत आणि या आनंद उत्सवामध्ये आम्ही सर्व सहभागी आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द थांबवतो.
गेल्या दोन वर्षापासून हा संघर्ष महाराष्ट्रामध्ये धगधगत होता. आज हा एक ऐतिहासिक दिवस या महाराष्ट्र भूमीत या ठिकाणी बघायला मिळाला. खरं तर संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईमध्ये आंदोलन या ठिकाणी सुरू केलं. त्या आंदोलनाला महाराष्ट्रातील इतर सर्व जाती धर्मांनी या ठिकाणी साथ दिली आणि आपण बघत होतो मुंबईची या ठिकाणी आम्ही स्वतः गेलो होतो. सर्व जाती धर्माचे महाराष्ट्राचे लोक या ठिकाणी आपल्या मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते आणि सर्वांना एकच आशा होती की मराठा समाजाच्या गोरगरीब लोकांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे. आणि आज तो न्याय खऱ्या अर्थाने आदरणीय मनोज दादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला आज मोठं यश या ठिकाणी मिळालं आहे. सातारा गॅजेट आणि हैदराबाद गॅजेट याच्या माध्यमातून माध्यमातून आज कोटी कोटी लोकांना आज या, याचा फायदा होणार आहे. जे लोक आरक्षणापासून वंचित होते अशा सर्व लोकांना या ठिकाणी फायदा होणार आहे. आणि या याचं काम जे आरक्षण मिळवण्याचं जे काम होतं हे आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील यांच्या खांद्यावर ही महाराष्ट्राची जबाबदारी होती आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी अतिशय कौशल्य लावून आपली चुणूक या ठिकाणी दाखवली आहे. आणि ज्या मराठी समाजाला जो निकाल या ठिकाणी अपेक्षित होता तो निकाल आज या ठिकाणी सरकारने दिला. मी राज्य शासनाचे व ज्या उपसमिती तिचे अध्यक्ष आहे नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचे देखील मी आभार मानतो आणि सर्व सकल मराठ सकल मराठा समाजाचे देखील मी अभिनंदन करतो.
एक मराठा, आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा. मनोज दादा जरांगे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, हर हर महादेव, हर हर महादेव.
निष्पक्ष बातम्या, नवा दृष्टिकोन, युवा स्तंभ न्यूज नेटवर्क.